नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपण आहोत आज खंडेराव महाराजांच्या भूमीमध्ये, म्हणजे जेजुरी गडावरती. तुम्ही समोर बघू शकता वरती जेजुरी गड आहे. कालचा व्हिडिओ आपण इथेच हॉटेलवरती समाप्त केला होता. तर आत्ता आपला दिवस चालू होतोय जेजुरीमधनंच. सकाळी सकाळी आपण गडाचं इथनं दर्शन वगैरे घेऊ आणि आपल्याला आता जायचं आहे भीमाशंकरकडे. जुन्या गडावर जायचं पण प्लॅन कॅन्सल झाला. पुढं पण अजून 400 किलोमीटर तर रनिंग आपलं येवल्यापर्यंत घरी जाईपर्यंत. त्यामुळं आपण आता सध्या जातोय भीमाशंकरला. सर्वांचं पॅकिंग वगैरे आवरलं की भीमाशंकरच्या दिशेने निघूया. काल खूप धावपळीचा दिवस झाला, कारण की काल जवळपास कमीत कमी 4 ते 5 दिवस आपण कव्हर केले. अति धावपळ झाली, कारण का सकाळी आपण 4 वाजता तुळजापूर, त्यानंतर 10 वाजता आपण अक्कलकोट, येता येता आपण परत आरणगाव, मोरेश्वर गणपती, जेजुरी गड आणि आज म्हणजे जवळपास पूर्ण दिवस काल धावपळीमध्ये गेला होता आपला. तर आजचा दिवस जास्त काही धावपळी होणार नाही. आज आनंद दिवस घेऊ, कारण काल खूप दिवस थकलो होतो. रात्री इथं हॉटेलवरती सहारा लॉज म्हणून हॉटेल आहे, तिथं आपण आराम केला. व्यवस्थित रूम होते, खूप भारी भेटलं, सर्विस चांगली त्यांची होते. तर तुम्हाला यायचं असेल, तुम्हाला रूम वगैरे पाहिजे असेल तर खूप सारे ऑप्शन आहे तुम्हाला. मी म्हणत नाही तुम्ही इथेच आहे म्हणून, पण खूप सारे ऑप्शन आहेत बघण्यासारखी. पण माझा वैयक्तिक मला हॉटेल खूप भारी वाटलं. मी तिथं लिंक आणि म्हणजे डिटेल खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली, तुम्हाला वाटलं असेल तुम्ही चेक करून तिथं हॉटेलवर येऊ शकता. तर चला पटापट सकाळी आवरून घेऊ, कारण अजून सूर्योदय पण झाला नाही आहे. तर बाकी आंघोळी वगैरे आवरल्या का आपण निघूया भीमाशंकरच्या दिशेने. चला पटापट आवरू आणि निघूया मग भीमाशंकरकडे. चला गाडीमध्ये सामान ठेवू आता आणि जाऊया आपण भीमाशंकरला जाऊ आता इथून. सकाळी सकाळी वातावरण खूप भारी भारी झालं, थंड गारवा पूर्ण वातावरणाचा. इकडे आपली गाडी आणि निघू आपण जेजुरीच्या दिशेने. काल आपण गाडीवरती जय मल्हार नाव बनवलं होतं पाण्याने आणि पाण्यापासून आणि हळद भंडाऱ्यापासून. हाय नाव आहे तसंच अजून दुसऱ्या गाडीमध्ये. चला गाडी निघाली आपली जेजुरी गडावरनं. आता आपण जाऊ डायरेक्ट भीमाशंकरला. साधारणतः ते 200 किलोमीटर असेल भीमाशंकरला इथून, 200 किलोमीटर डिस्टन्स भीमाशंकरचा. बघू किती वेळ लागतो ते. सकाळचे आता वाजलेत 7:30. आपलं भीमाशंकरला पोहोचता पोहोचता किती वेळ होते ते तुम्हाला मी दाखवतो.
मित्रांनो, सकाळी सकाळी आपण पोहोचलो आळंदीमध्ये. आळंदीला दर्शन घ्यायला थांबणार नाही, कारण पुढं भीमाशंकरला जायचं आहे. मित्रांनो, सकाळचे वाजले 10:30. काकांच्या पुढं ऑस्करवाडी विसरून एक हॉटेल होतं, एक नाश्ता करायला थांबलो. एक नाश्ता वगैरे करू आणि परत भीमाशंकरकडे जायचं आपल्याला. अजून साधारण जवळपास 100 एक किलोमीटर पुढं जायचं आहे. पुढे नाश्ता करू इथून आणि निघू पुढं bhimashankar स्टेशन. ऑस्करवाडीची मिसळ करू, नाश्ता वगैरे करू. शिवाबा बसला इथं. चला, नाश्ता झालाय, आता निघू भीमाशंकरकडे. ही भाताची शेती, सुंदर असा रस्ता भीमाशंकरकडे जाताना. भीमाशंकरच्या दऱ्याखोऱ्यात वसलेलं हे डिंबी नावाचं धरण बघा, फुल पाण्याने भरलंय. सुंदर असं धरण आणि धरणाखाली वसलेली गावं. पावसाळ्या उन्हाळ्यामध्ये वातावरण थोडंसं हिरवमय दिसत नाही कुठं, पण मग पाणी बघू शकता खूप इथं धरणाला फुल भरलेलं धरण आहे. भीमाशंकरच्या पार्किंगमध्ये गाडी पार्क केली. साधारण तिथून 2 किलोमीटर अंतरावर त्यातून मंदिर लांब आहे. आपली गाडी इकडे झाडाखाली लावली. आता इथून बस किंवा इथून लोकल रिक्षा पण गाडी पण भेटते, त्या गाडीत आपण मंदिरापर्यंत जाऊ. आणि हो, ही गर्दी, ही पार्किंग म्हणजे नेहमी नसते. ज्यावेळेस जास्त गर्दी होते त्यावेळेस ही पार्किंग 2 किलोमीटर मंदिराच्या अलीकडे लावलेली असते. जेव्हा गर्दी नसते तेव्हा मंदिरापर्यंत गाडी नेण्यासाठी ऑप्शन असतो. आता सलग शनिवार रविवार सुट्टी आल्यामुळं, सॉरी, शनिवार रविवार सोमवार 3 दिवस सलग सुट्टी आल्यामुळं फुल ट्रॅफिक जाम होऊन गेली, फुल गर्दी आहे देवस्थानाला इकडे. लोकल टॅक्सी हायर केली, 20-20 30-30 रुपये या भाड्यामध्ये चाललोय आता मंदिराकडे. हे आहे भीमाशंकर देवस्थानचं बस स्टँड. इथं गाडी आपण 20-20 रुपये भाडा देऊन आलो इथपर्यंत. तर दर्शनाला जाऊ. मावशीन ते बाकीचे मंडळ पुढे गेलं होतं, तर आपण शिवासाठी मागे थांबलो होतो. तर हळूहळू जाऊ मंदिराकडे आपण. शिवा जय जय बाप्पा. सोमवार असल्यामुळं आणि सुट्टी असल्यामुळं पर्यटकांची आणि यात्रेकरूंची गर्दी खूप आहे पण दर्शनासाठी. ऊन कडक पडलंय, दुपारचे 1:30 वाजलेत आणि आपण तुम्हाला जो डॅम दाखवला त्या डॅमपासून साधारणतः 25 किलोमीटर अंतरावरती, 2-5-6 किलोमीटर अंतरावरती नाही बोललो, 25 किलोमीटर अंतरावरती मंदिर आहे. आणि पार्किंग आज यात्रा सुट्टी असल्यामुळं गर्दी खूप झाली, त्याच्यामुळे पार्किंग 2 किलोमीटर पाठीमागे पार्किंग करावं लागली होती. तर बाकीच्या वेळेस गर्दी जेव्हा नसते तर तेव्हा मंदिरापर्यंत तुम्ही गाडी घेऊन येऊ शकता असं. तर चला जाऊ हळूहळू दर्शन घेऊन येतो. हा आहे मंदिराकडे जाण्याचा मार्ग. नवीन बांधकाम चालू आहे तिकडे, शेड दिसतंय, तर तिकडून नवीन मार्ग होतोय, पण अजून त्याचं काम चालू असल्यामुळं तो सध्यासाठी हा मार्ग चालू आहे दर्शनासाठी जाण्याचा. तर हळूहळू जाऊया आपण दर्शनाला. आमचा शिवा प्रियंकाकडे दर्शनासाठी बारीला लागलोय, खूप गर्दी आहे पाठीमागे पण आणि पुढे पण. साधारणतः 1 तास लागेल असा अंदाज आहे. बघू आता किती वेळ लागतो दर्शनासाठी. हे आहे भीमाशंकर महादेव मंदिर. आतमध्ये खूप गर्दी होती. आपण मुखदर्शन घेऊन आलो फक्त, कारण का शिवा काय राहत नव्हता. मग म्हणलं मुखदर्शन घेऊ. मुखदर्शन घेतलं, आम्ही बाहेर आलोय. बाकीचे मंडळी दर्शनासाठी गेले. दर्शनासाठी खूप गर्दी. आपण जवळपास 12:30 वाजता दर्शन रांगेला लागलो होतो. तर आत्ता वाजले 3:30, अजून पण बाकीच्या मंडळी दर्शन झाले नाही. आपण दर्शन घेऊन बाहेर आलो आज सध्या, मुखदर्शन घेऊन बाहेर आलो आपण. तर आता बाकीचे मंदिर वगैरे एक्सप्लोअर करू आणि गाडीकडे जाऊ आपण. हे प्रभू श्रीरामाचं मंदिर, ते मंदिर दर्शन आलो. शिवा पण दर्शन घेऊन मजा करतो, इथे मस्ती करतोय. फायनली सर्व दर्शन घेऊन बाहेर आले. आता खरेदी चालली, खरेदी वगैरे काय घ्यायची खरेदी करू आणि जाऊया गाडीकडे. जवळपास इथून 2-2.5 किलोमीटर लांब गाडी आपली, जाऊया गाडीकडे. दर्शन करून मित्रांनो आपण आलो बस स्टँडवर. तिकडं एक बस होती फुल झाली, आता दुसरी बसची वाट बघूया, नाहीतर मग नाही लवकर तर मग गाडी जाऊ. इथून गाडीनं 20 रुपये चार्जेस घेते पार्किंगपर्यंत आणि बसचा चार्ज 10 रुपयाचं फक्त. बघूया मग जसं भेटलं तसं आपण पटकन निघू, कारण का खूप उशीर झाला. 5:30 वाजले जवळपास माझ्या मते. हो 5 वाजलेच आपल्या घरी आता. आता मग खूप उशीर होईल, त्यापेक्षा गाडीला निघून जाऊ वाटलं तर आपण. शिवा मस्ती करतोय फुल. हे शिवा थांब रे. मित्रांनो पार्किंगपर्यंत जाण्यासाठी गाडी काय भेटली नाही म्हणून पायी पायी चाललोय. वातावरण बघा, वात किती भारी, निसर्गरम्य इथं, एक नंबर. आणि पायी चालण्यात मजा पण येते, शिवाला पण मजा येते. जाऊया सर पायी पायी. थोडं बघा मजा मारतोय, खतरनाक दिसतं फॉरेस्ट.
आता नॉनस्टॉप घराकडं. आता आता काय थांबायचं नाही कुठं, डायरेक्ट घरी जाऊ. आता खूप उशीर झाला, 5:30 वाजले जायचे तिथला, म्हणजे 11 11:30 वाजता गेले जातात आपल्याला. निघूया मग हळूहळू. आता इथे 10:30 वाजता येवल्याला पोहोचलो दिनेश त्यांच्या घरी. आणि इथून निघू जाऊ मोटरसायकल अंघोळ. देवाला घराच्या तळी भरायची होती, म्हणून मावशी ते तळी भरून घेऊ एकदा. त्यांच्या घरी तळी भरायसाठी थांबलो आपण, तळी भरून घेऊ आणि निघू मग आपल्या घराकडे. चला, प्रियंका आणि अंदाज गाडीत येतील, आपण मोटरसायकलवरती जाऊ आपल्या थंडीचा तोपर्यंत ह्या गाडीत पण जाऊ आपण. मित्रांनो, रात्रीचे 10:45 वाजले होते. थंडी खूप तुफान सुटली गाडीवरती. मोठ्या गाडीत होतो पण थंडी काय वाजत नव्हती, पण मोटरसायकल थंडी जाणवते, चांगली वाजते थंडी. आता कोटणगाव जवळ आहे, अंदरसूलपर्यंत गाडी आहे, मोठी बोलेरो गाडी. तेव्हा प्रियंका आणि शिवांश त्या गाडीत बसून दिलं आहे अंदरसूलपर्यंत. मग अंदरसूलपर्यंत त्यांना मोटरसायकलवरती येऊ आणि घराकडे जाऊ. मग आली प्रियंका त्यांची गाडी आली, बॅगा बिगा उतरू आणि निघू आपण घराकडे. तर जवळपास उशीर आला यांना यायला. फायनली 11 वाजता आपण घरी पोहोचलो.